हॅलो एव्हरीवन, आज खूप आनंदाचा दिवस. अविनाश आणि सौजन्या दोघांचं लग्न होतंय. दोघांचा नवीन प्रवास सुरू होतोय. पाटील आणि देवरमणी कुटुंबावर प्रेम करणारे सर्व लोक इथे जमले आहेत. सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आता आपण ऐकणार आहोत एका महत्वाच्या व्यक्तीचा संदेश.
ए बंड्या, <laughs> खूप दिवसांनी तुला बंड्या म्हणून हाक मारली. खूप भारी वाटतंय. ओळखलास का रे मला? कसा ओळखणार म्हणा. तू तिसरीत असताना मी तुला सोडून गेलो. मी तुझा बाबा मलगोंडा पाटील. हा आता तुला समजतही नसावं. बाबा म्हणावं, पप्पा म्हणावं की फक्त बाप, कारण तुझं वयच तसं होतं जेव्हा मी तुला सोडून गेलो. पण आज माझ्या बंड्याचं, माझ्या आवीचं लग्न आहे. तुम्हा सर्वांना असं एकोप्यानं मिळून मिसळून एकजुटीनं राहत असलेलं बघून खूप भारी वाटते. मी पाहत होतो तुझा प्रवास. बंड्या, खूप लवकर मोठा झालास रे. तुला आपल्या परिवाराने माझी उणीव कधीच भासू दिली नाही. तुझे सगळे दादा भाऊ यांनी तुला खूप सपोर्ट केला, वेळोवेळी मार्गदर्शन केलं, सांभाळून घेतलं. मोठे काका तुझ्यावर इतकं प्रेम करायचे की काही बोलायलाच नको. लहानपणी तुला रोज त्यांच्या गाडीवरून फिरवायचे, कुठे जाईल तिथे घेऊन जायचे. माझ्याकडे तुझ्याबद्दल खूप आठवणी आहेत. तुझं जावळ श्रीशैलला काढलं होतं. हा ती माझीच इच्छा होती म्हणा, तुला ठाऊकही नसेल. तुझा पहिला वाढदिवस खूप उत्साहात साजरा केला होता. तुला आठवतं का रे? तुला डोक्यात मारलेलं आवडायचं नाही, लगेच चिडायचास. तुला खेळण्यामध्ये गाड्या खूप आवडायच्या आणि आजही तुला खऱ्याखुऱ्या गाड्या खूप आवडतात. लहानपणी तुला एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. लहानपणी खूप हट्टी होतास. एकदा तू वाढदिवसाला केक आणला नाही म्हणून रुसून बसला होतास. तुला आणलेला बिस्किट पुडा अश्विनीने किंवा रोहिणीने फोडला तर रुसून बसायचास. आता मात्र हट्टीपणामध्ये बदल होऊन तू जिद्दी झाला आहेस. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तू तेवढी धडपड करतोस. पाहतोय मी सगळं. हां, आणखी एक व्यक्ती आठवते का रे? तुझी आजी. तू कुठे गेलास की तिची शोधाशोध सुरू व्हायची. गावी जाताना तुला सोबत घेतल्याशिवाय कधी जायचीच नाही. सतत तिचं असायचं, बंड्या बंड्या बंड्या. <laughs> तुझ्यावर फार जीव होता तिचा. चुलीवर पाणी तापवताना पाण्यात जर काय पडलं तर पाणी तुला गाळून द्यायची. शाळेत जायला लवकर उठला नाहीस तुला रागवायची सुद्धा. मग तू उठून शाळेत जायचास. तुझ्या शाळेत कायम पहिल्या 3मध्ये नंबर असायचा. अरे खूप गोष्टी मी इथून पाहत होतो, पण व्यक्त होता येत नव्हतं. आज व्यक्त होतोय. तुझ्या आईची साथ मधूनच सोडली, त्याचंही वाईट वाटतं रे. महादेवीचं म्हणजे तुझ्या आईचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. दोन्ही दीदी अश्विनी आणि रोहिणी यांच्याबरोबर फार मजामस्ती केली आहेस, पाहिलंय मी सगळं. अरे खूप गोष्टी आहेत. तू इथून शिकून कॉलेजला इचलकरंजीला गेलास, तिथे तुला खूप मित्र भेटले. तिथून तू पुण्याला गेलास इंजिनिअरिंगसाठी. या प्रवासात दादा वहिनींनी म्हणजे सर्वांनीच तुला खूप मदत केली. तू चांगलं शिक्षण घेऊन पुढे जात होतास. ही तुझी प्रगती पाहून एक बाप म्हणून मला खूप भारी वाटत होतं. तुला जेव्हा जेव्हा यश मिळायचं तेव्हा वाटायचं तुला एक मिठी मारावी आणि म्हणावं, शाब्बास बंड्या. पण असो, घरातील सगळ्या मंडळीचं तुला मिळालेलं प्रेम हे खूप अनमोल आहे. दीदी, आई यांना सांभाळ. सर्व वहिन्या, काका, दादा यांना कधीच विसरू नकोस. मामा, आत्या या सर्वांनी तुझ्यावर खूप प्रेम केले. या सर्वांचीच मोलाची साथ लाभली आहे. असाच प्रेमानं हसत खेळत राहा. इतक्या वर्षांनी तुम्हा सर्वांना बघून खूप भारी वाटतंय आणि त्यामुळं काय बोलू काय नाही काय कळत नाही आहे. माझ्यासोबत इथे तुझे मोठे काका आणि आजी दोघेसुद्धा आहेत. अरे ते तर फार खुश आहेत. माझ्या बंड्याचं लग्न, बंड्याचं लग्न एवढंच चाललंय त्यांचं. असो, मी निघतो आता. सोनबाई, सौजन्या, आमच्या अविनाशवर खूप प्रेम करा. दोघेही छान संसार करा, मस्त आयुष्य जगा. तुझ्या रूपात गुणी सून मिळाली आणि पाटील परिवाराला देवरमणी कुटुंब जोडले हे खूप समाधानी आहे. चला, येतो मी. तुमचाच मलगोंडा पाटील, बंड्याचा बाबा.